मंडळी, भारतीय जनता पक्षाला सरकारमध्ये येण्याच्या अगोदर ती जे आश्वासनं दिलेली असतात त्यांची आठवण राहते की नाही आणि त्यांचा विसर अतिशय लवकर पडतो असाही वारंवार दिसून येत आहे. या ठिकाणी फोडाफोडीच्या राजकारणात सरकार जरी व्यस्त असलं तरी यांना सर्वसामान्य जनतेसाठी आपण काय मागण्या केल्या होत्या आणि आपण सत्तेत कसं आलो हे विसरण्याची सवय झाल्याचं दिसून येते. आणि यातच सर्वात अगोदर जर कोणाचा नंबर लागत असेल तर तो भारतीय जनता पक्षाचा. या ठिकाणी महायुती सरकार स्थापन झालं, लाडक्या बहीण योजनेची घोषणा केली आणि तिजोरीमध्ये कडकडाट झाला. आज या ठिकाणी ठेकेदार कर्जबाजारी झालेले आहेत तर शेतकरी हवालदिल झालेला आहे. यातच फोडाफोडीच्या राजकारणात आणि पक्ष कोणाचा यामध्येच सर्व काही गुंतून गेलेलं आहे. हा आज याचा पक्षप्रवेश, उद्या त्याचा पक्षप्रवेश. मात्र तसं बघायला गेलं तर भारतीय जनता पक्षाच्या या ठिकाणी जुन्या प्रकरणामुळे आता त्यांना तोंडघशी पडायची वेळ आलेली आहे. मंडळी, या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारणात जे व्यस्त सरकार आहे यांना शेतकऱ्यांची जाणीव कधी होणार असाही सवाल विचारला जातोय. तर ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी कर्जमाफी केली, आज सरकार सर्व शक्ती आणि या ठिकाणी सत्तेमध्ये बसलेलं सरकार हे संख्याबळ कोणाच्या कुबड्यांची गरज नाही असं जरी म्हणत असेल तर मग शेतकऱ्यांचा निर्णय घेण्यासाठी यांना इतका वेळ का लागतो असा सवाल आहे. हेच भारतीय जनता पक्षाचे नेते गाडीभर पुरावे घेऊन अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात लढत होते. हेच नेते या ठिकाणी आपल्या सरकारच्या निवडणुकीपूर्वी या ठिकाणी जी मागणी करत होते त्यालाही त्यांना विसर पडलेला आहे. भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी दिलेले आश्वासन पूर्ण न करण्याचा रेकॉर्ड तोडलाय की काय अशीही शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे. चूक झाली आणि या ठिकाणी भाजपला निवडून दिलं असंही बरेच शेतकरी म्हणत असतात. मात्र याच सध्या जळगाव जिल्ह्यातील ज्यांना संकट मोचन देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय विश्वासू गिरीश महाजन जे आहेत यांना संकटमोचन म्हटलं जातं, यांचाच एक सध्या व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला आपण दिलेले आश्वासन आणि सत्तेत येण्यापूर्वीची जी मागणी आहे ती विसर पडलेली आहे. या ठिकाणी उपोषण करत असताना गिरीश महाजन काय म्हणतात ते आपण ऐकू.
सर्व पक्षीय मग भाजप, सेना, मनसे, राष्ट्रवादी, काँग्रेस सगळ्याच पक्षांनी या ठिकाणी मागणी केली या ठिकाणी. आणि हे ऐकून झाल्यावर मुख्यमंत्र्यांनी कुठलाही निर्णय दिला नाही. विचार करू आणि नंतर सांगतो असं म्हणून त्यांनी फक्त वेळ मारून दिलेली आहे. मला वाटतं कापूस उत्पादक शेतकऱ्यांची हे शासन थट्टा करत आहे. त्यांना जर आज काही निर्णय घ्यायचा नव्हता आणि काही बोलायचं नव्हतं त्या विषयावर, त्यांनी मिटिंगच कशासाठी बोलवली, बैठकच कशासाठी बोलवली, हाच खरा मूळ प्रश्न आहे. आणि म्हणून हे शासन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अतिरिक्त जास्त भाव द्यायला तयार नाहीये, त्यांची ती मानसिकता नाहीये आणि म्हणून आता सर्व शेतकरी वर्गामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे आणि याचा आता उद्रेक होणार आहे मला असं वाटतंय. शेतकरी हा आता रस्त्यावर उतरायला तयार झाला.
दोन हजार दहामध्ये कापसाला दहा हजार भावाची मागणी करणारे गिरीश महाजन सत्तेत आल्यानंतर विसरून गेलेले आहेत. आजही कापसाच्या भावासाठी शेतकरी हवालदिल आहे, रडत आहे. एकीकडे दुष्काळ, पूर आणि सर्व काही हातातून गेल्यानंतर सुद्धा कापसाला दहा हजाराचा भाव मिळत नाही, हे गिरीश महाजन आणि भाजपला विसर पडली आहे का, असाही सवाल आता विचारला जातो. या व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे भाजप अडचणीत आले का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.